आपण पाहत आहात महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल Yuva Dharm news, अन्यायाला वाचा फोडणारी एकमेव वृत्तवाहिनी.
राऊतसाहेब, अजित पवार यांच्या अपघाती मृत्यूचं गूढ दिवसागणिक वाढतं आहे. मुंबईत सादरीकरण केल्यानंतर रोहित पवारांनी काल दिल्लीमध्येही तशाच पद्धतीचं सादरीकरण केलं. संशय घातपाताचा व्यक्त केलेला आहे, हा मुद्दा आहे. आणि त्याला मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे की ज्या भारतीय तपास यंत्रणा आहे त्यांच्यावर कोणी प्रश्नचिन्ह किंवा संशय घेऊ नये.
भारतीय तपास यंत्रणावरच प्रश्नचिन्ह. भारतीय जनता पक्ष सत्तेवर आल्यापासून या राज्यातल्या आणि देशातल्या तपास यंत्रणा या भाडखाऊ झालेल्या आहेत. भाडखाऊ काय? भाडखाऊ, लाचार, गुलाम. मग ईडी असेल, CBI असेल, महाराष्ट्रातली पोलीस यंत्रणा असेल किंवा IB असेल, अशा अनेक ज्या तपास यंत्रणांना न्यायालयीन चौकशी असेल एखादी, त्याच्यावरती आता लोकांचा विश्वास राहिलेला नाही. जे सरकार देश, भारत माता आपल्या स्वार्थासाठी आणि आपली चामडी वाचवण्यासाठी प्रेसिडेंट ट्रम्पच्या पायाशी गहाण ठेवू शकते भारत माता, ते सरकार काही करू शकतं. आतापर्यंत मोदी आल्यापासून कोणत्याही घटनेचा तपास हा निष्पक्ष झालेला नाही, उलट तो पक्षपातीच झाला. भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना सातत्यानं क्लीन चिट देण्यात आली. जे जे इतर पक्षातले भ्रष्ट लोक त्यांच्या पक्षात गेले त्यांना तिथे गेल्यावरती क्लीन चिट देण्यात आली. घात अपघात इतर अनेक प्रसंगामध्ये तपास यंत्रणांनी, मी म्हटलं ना, भाडखाऊपणा केला आहे. त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस जे म्हणतायत तपास यंत्रणांवर विश्वास ठेवा.